जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. कुंभमेळ्यात पहिल्याच दिवशी 1.5 कोटी भाविकांचे पवित्र स्नान. जगातील सर्वात मोठ्या धार्मिक संमेलनाला लाखो भाविकांच्या साक्षीने प्रारंभ. शंखध्वनीने झाली सुरुवात. 45 दिवसात 40 कोटी भाविक येण्याची शक्यता. हिवाळ्यातही विजेची विक्रमी मागणी, 25,808 मेगावॅटचा पुरवठा. अतिरिक्त वीज खरेदी न करता मागणी पूर्ण. विजेच्या मागणीचा पॅटर्न लक्षात घेऊन महावितरणच्या संबंधित विभागाने यापूर्वीच वीज खरेदी करार केले होते. त्यानुसार उच्चांकी वीज मागणी पूर्ण करण्यात आली. मला वाचवा, मला न्याय द्या, मला पोलीस पकडून घेऊन चाललेत, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या, असे वक्तव्य केले आहे भारतीय सैनिक चंदू चव्हाण यांनी. या चंदू चव्हाणला लवकरात लवकर न्याय द्यायलाच पाहिजेत. 5 वर्षांसाठी राहील आरक्षण, शासनाने मागितली लोकसंख्या टक्केवारीची माहिती. 881 सरपंचपदाच्या आरक्षणासाठी प्रशासनात लगबग. दिवसा ढगाळ वातावरण, सायंकाळी गारवा, गारपिटीची शक्यता. पुढील 3 दिवस असेच राहील वातावरण. रिक्षा, टॅक्सी चालकांसाठीचे मंडळ राहिले कागदावरच, राज्य सरकारकडून निधी आला पण कार्यालयच नाही. बेस्ट अपघातात 5 वर्षांत 88 लोकांनी गमावला जीव, माहिती अधिकारातून समोर. प्रशासनाकडून 42 कोटींची भरपाई. मागील 5 वर्षांत बेस्ट बसचे 834 अपघात झाले असून यात 88 लोकांना जीव गमवावा लागल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातामध्ये प्राण गमावलेल्यांच्या नातेवाईकांना तसेच जखमींना आतापर्यंत 42.40 कोटींची भरपाई उपक्रमाकडून देण्यात आली आहे. बाजारात ब्लॅक मंडे, रुपयाही गाळात. सेन्सेक्स 1048 अंकांनी घसरला. गुंतवणूकदारांचे एका दिवसात 12.39 लाख कोटी स्वाहा. गुंतवणूकदारांच्या विक्रीचा रुपयाला बसला फटका. सराफा बाजारात सोने 80,000 रुपये तोळा तर चांदी 94,000 रुपये किलोवर पोहोचली. लग्नसराईत सराफा बाजारात वधू-वर पित्याची रेलचेल वाढली. सोयाबीन खरेदीस 15 दिवस मुदतवाढीची केंद्राकडे मागणी, कृषिमंत्री चौहान यांच्याशी फडणवीसांची चर्चा. सोयाबीन खरेदीच्या मुद्द्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी केंद्रीय कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा केली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी सोयाबीन खरेदीसाठी किमान 15 दिवसांची मुदतवाढ देण्याची केंद्र सरकारकडे मागणी केली.
यासोबतच फडणवीस यांनी पुढील वर्षापासून राज्यात नोव्हेंबरमध्ये सुरू होणाऱ्या सोयाबीन खरेदीसाठीची तयारी ऑक्टोबरमध्ये पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहे. लाडकी बहीण सुरूच राहणार, कारवाई नाही मंत्री बावनकुळे. माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या वक्तव्याचे केले खंडन. लाडकी बहीण योजना सुरू राहील, कुणावरही कारवाई होणार नाही. नियमाच्या बाहेर कोणी फायदा घेतला असेल तर ते बंद होईल, असे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी केलेल्या वक्तव्यावर बोलताना स्पष्ट केले. बावनकुळे म्हणाले, नियमात बसत नाहीत त्यांनी स्वतःहून आपली नावे काढली पाहिजेत. जे पैसे दिले गेले आता ते परत मागण्यात काही अर्थ नाही, ते आता मागण्यातही येऊ नये, असेही त्यांनी सांगितले. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.